काय होतं की भाजी तर घरामध्ये भरपूर असते खाण्यासाठी, पण आपल्याला असं कधीतरी वेगळं काहीतरी खाऊ वाटतं की जिभेला ना झणझणीत असं काहीतरी खाऊशी वाटतं. तर आज आपण तेच बघणार आहोत की झटपट तेवढ्याच फास्ट आणि एकदम झणझणीत असा खर्डा. चला तर मग वेळ न घालवता आपण मिरचीचा खर्डा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर सर्वात पहिला आपल्याला काय करायचं आहे की पाव किलो मिरच्या घ्यायच्या आहेत. हे कमी तिखटाच्या मिरच्या आहेत, तुम्ही तिखटाच्या मिरच्या घेतलात तरी चालेल, दोन्ही प्रकाराचे मिक्स घेतलात तरी चालेल. तर पाव किलो हिरवी मिरची घेतलेला आहे तर पाव किलोला 100 ग्राम शेंगदाणे लागतील, 2 कांदा लागेल, अर्धासा लिंबू लागेल, 1 टमाटा लागेल, जिरं लागेल आणि थोडंसं लसूण लागेल.
नमस्कार, मी प्रज्ञा, प्रज्ञाज मेजवानीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. अशाच छान छान रेसिपीसाठी प्रज्ञाज मेजवानीला जाऊन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूची बेल आयकन दाबायला विसरू नका.
सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, तवा तापवण्यासाठी ठेवायचा आहे. तवा चांगला कडकडीत तापल्याच्या नंतर जे आपण मिरच्या घेतल्या होत्या त्या मिरच्या आपल्याला त्याच्यामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. अशा दाखवल्याप्रमाणे मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहे. लक्षात ठेवायचे आहेत, मिरच्या आपण मधून चिरलेल्या नाहीये, त्याच्यामुळे ते अंगावर सुद्धा उडू शकतात, तर थोडं बेतानं भाजा. आता मिरच्या आपल्या चांगल्या भाजून झालेल्या आहेत, तर ह्याच्यामध्येच आपल्याला जे आपण शेंगदाणे भाजले होते ते शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. नॉर्मल रोस्ट केल्याच्या नंतर ना ह्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच तव्यामध्ये मीडियम 2 आकाराचे कांदे चिरले होते, बारीक चिरून घ्यायचे आहेत. ते कांदे आपल्याला घालायचे आहेत आणि लगेचच त्याच्यामध्ये एक टमाटा चिरला होता तो घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला न तेल टाकता चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि पुन्हा आपल्याला कांदा टमाटा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजतच आहे तर एकीकडे मी काय करत, ते मिरच्या आपण भाजलेल्या होत्या ते थोडंसं एक गरका मारून घेते आणि त्याच्यामध्येच लगेच शेंगदाणे वगैरे होते ना ते सुद्धा आपल्याला लगेचच एक एक गरका मारून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे आपण दरदर वाटून घेतलेलं होतं. तर आता बॅक टू आपण कांद्याकडे जाऊया. कांदा आपला चांगला मऊ झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये जे वाटलेली मिरची शेंगदाणे होते ते घालून घ्यायचं आहे आणि साधारणपणे 5 ते 10 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. गार्निशसाठी कोथिंबीर टाकायची आहे. इथं आपला झणझणीतचा खर्डा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत pradnya's mejwani चॅनलवरती.